नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार आहोत की UDISE plus मध्ये जे विद्यार्थी, शाळा विद्यार्थी आणि शिक्षक यांना सर्टिफाय कसं करायचं. एक शासनाचं, महाराष्ट्र शासनाचे एक जे पत्र आलेले त्या पत्रानुसार आपण जी काही विद्यार्थ्यांची माहिती भरत आहोत, म्हणजे ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून जी माहिती आपण विद्यार्थ्यांची भरत आहोत ती अंतिम अंतिम करण्यासंदर्भातले हे पत्र आहे. तर वीस मे वीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही माहिती अपडेट करायची, कारण शैक्षणिक वर्ष एक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे. त्याच्या अगोदर जी माहिती ती अंतिम करायची आहे. म्हणजे आपल्याला शाळा, विद्यार्थी आणि शिक्षक यांची माहिती जी आहे ती अपडेट करायची. तर त्या संदर्भात कशी माहिती अपडेट करायची त्या संदर्भात आजच्या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं, आपलं गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. त्यानंतर त्या ठिकाणी आपण UDISE plus ज्यावेळेस टाईप करून एंटर केल्यानंतर अशा प्रकारे जी पहिली वेबसाईट आहे ती वेबसाईट आल्यानंतर आपण या ठिकाणी त्याला क्लिक करायचंय. ते क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आता आपण या ठिकाणी मोबाईलवरून करत आहोत, लॅपटॉपवर केलं असेल तर इंटरफेस थोडासा वेगळा दिसतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की राईट साईडला जे तीन तीन लाईन्स दिसत आहेत त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की log in for all modules, log in for all मॉड्यूल्सवर या ठिकाणी आपणास जायचं आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी select state for log in, आता या ठिकाणी आपलं जे स्टेट आहे ते स्टेट या ठिकाणी सिलेक्ट करायचे आणि त्यानंतर गो बटनावर क्लिक करायचं. गो बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे जे काही सर्व काही सर्व प्रकारचे मॉड्यूल्स आहेत ते येत आहेत. Profile facilities, teacher module, students module. आता अशा प्रकारे मॉड्यूल्स आल्यानंतर या ठिकाणी आपण सर्वप्रथम पहिल्यांदा पाहणार आहोत की स्टुडंट मॉड्यूल कशा प्रकारे आपणास सर्टिफाय करायचं. तर यासाठी आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम लॉग इन या बटनावरती क्लिक करणार आहोत. लॉग इन वरती जेव्हा आपण क्लिक करतोय तर त्यानंतर आपल्या समोर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपणास आपला युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे, एंटर आणि त्यानंतर एंटर कॅप्चा करायचा आणि त्यानंतर लॉग इन करायचं आपणास. तर आपण या ठिकाणी लॉग इन, तर या ठिकाणी आपण ज्यावेळेस लॉग इन करून येतो, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपल्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर या ठिकाणी दो करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीस जे रेड कलर मध्ये दिसतंय त्यामध्ये त्यावरती आपणास क्लिक करायचंय. त्यावरती ज्यावेळेस आपण क्लिक करू तर अशा प्रकारे आपल्या समोर एक पॉपअप विंडो येते. त्या पॉपअप विंडो मध्ये आपल्या शाळेची इन्फॉर्मेशन बरोबर चेक करून त्याला क्लोज करायचंय. तर यानंतर अशा प्रकारे आपण आतापर्यंत माहिती पाहिली. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी रेड कलर मध्ये सुरुवातीला वरती दिसतंय की school certification status not certified अशा प्रकारची टॅब दिसते. तर आपणास या ठिकाणी या टॅबवरती काम करायचं. तर त्या संदर्भात काय करायचं आपणास, तर या ठिकाणी स्कूल सर्टिफाय करण्याच्या अगोदर आपण या अगोदर आपले जे टोटल एनरोलमेंट आहे ते एनरोलमेंट, त्यानंतर टोटल बॉईज, टोटल गर्ल्स बरोबर आहेत की नाही ते एकदा चेक करून घ्यायचे. तसंच हे चेक करण्यासाठी आपण आपले जे काही लिस्ट ऑल स्टुडंट्स मध्ये जाऊन या ठिकाणी ऍक्टिव्ह स्टुडंट्स वरती गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की आपले जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी व्हेरीफाय आहेत की आधार कार्ड व्हेरीफाय झालेले आहेत का. त्यानंतर आपण त्यांचे जे काही आपण एनरोलमेंट ई पी, डी पी आणि एफ पी हे जे तिन्ही तिन्ही जे माहिती आहे, तिन्ही प्रकारची माहिती आपण सर्व माहिती भरलेली आहे की नाही सर्व मुलांची एकदा चेक करून घ्यायची अशा प्रकारे. किंवा आपण या ठिकाणी स्कूल स्कूल इन्फॉर्मे स्कूल डॅशबोर्ड वरती गेल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो यामधूनही आपणास जे काही आहे तर ती माहिती आपण चेक करू शकतो. आता अशा प्रकारे सर्व मुलांची आपण माहिती एकदा चेक केल्यानंतर या ठिकाणी आपण राईट साईडला जे टॅब दिसत आहेत त्यामध्ये या ठिकाणी नवीन एक टॅब ऍड झालेली पाहू शकतो आपण, स्कूल सर्टिफिकेशन न्यू. यावरती आपण या ठिकाणी क्लिक करायचे. यावरती ज्यावेळेस आपण क्लिक करतो तर या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा प्रकारची आपल्या समोर माहिती येते. स्कूल सर्टिफिकेशन मॉड्यूल, त्यानंतर आपला युडाइस नंबर आहे आणि तसंच जे काही आपले टोटल स्टुडंट्स आहेत, त्यानंतर कम्प्लिटेड किती, प्रोग्रेस किती आणि not started किती. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो या ठिकाणी सर्टिफाय करण्याच्या अगोदर ही काळजी घ्यायची आपणास की टोटल स्टुडंट्स आणि कम्प्लिटेड स्टुडंट्स हा जी काही फिगर आहे ती फिगर मॅच होणं गरजेचं आहे. या ठिकाणी इन प्रोग्रेस असेल किंवा not started मध्ये जरी असेल तरी त्या ठिकाणी आपलं जे काही सर्टिफिकेशन ते होणार नाही, ते पुन्हा आपणास करावं लागणार. आणि या ठिकाणी राईट साईडला जे एक इन्स्ट्रक्शन फॉर सर्टिफाईंग डाटा यावरती आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी सर्टिफाय करण्यासाठी जे काही डाटा आहे तो आपण या ठिकाणी ती जी काही फाईल आहे ती फाईल या ठिकाणी कशा प्रकारे आहे, त्या फाईलमध्ये काय इन्स्ट्रक्शन दिलेले आहे ते इन्स्ट्रक्शन आपण या ठिकाणी रीड करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी नोट पण दिले, the certification process can only be initiated when the status for all student is mark as complete. म्हणजे या ठिकाणी सर्व मुलांचं जे काही माहिती आहे ती स्टेटस आहे ते कम्प्लिटेड पाहिजे. After certification school can still update information of any. या ठिकाणी आपण सर्टिफिकेशन केल्यानंतरही मुलांची माहिती ती माहिती आपण अपडेट करू शकतो. त्यानंतर after certification if the school does does the following things then the school will be decertified automatically. या ठिकाणी या मुलांची आपण माहिती अपडेट केली तर ते ऑटोमॅटिकली डिसर्टिफाय होणार आहे. या ठिकाणी पुन्हा आपणास त्या ठिकाणी सर्टिफायची प्रोसेस आहे ती करावं लागणार आहे. आता यामध्ये काय डिसर्टिफाय कशामुळे होऊ शकतं, ऍड न्यू स्टुडंट केल्याने आपण स्कूल लेवलला किंवा ब्लॉक लेवलला असेल, एखादा विद्यार्थी इम्पोर्ट केला आपण किंवा क्लास शिफ्ट केला किंवा inactive students from school admin level किंवा ड्रॉप बॉक्समध्ये हे केलं असेल आपण, करेक्शन कोणत्या मुलाचं प्रोग्रेशन मॉड्यूल केलं तर या ठिकाणी ते पुन्हा आपोआप डिसर्टिफाय होणार आणि आपल्यालाच ती प्रोसेस करायची. आता एनरोलमेंट समरी जर या ठिकाणी पाहिलं आपण, एनरोलमेंट समरी मध्ये काय, एनरोलमेंट समरी जर आपण डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्या शाळेची जे काही माहिती आहे ती माहिती व पट वाईज कास्ट वाईज या ठिकाणी पाहू शकतो आपण. मायनॉरिटी दिलेली आहे, एज वाईज पण या ठिकाणी जी काही माहिती आहे ती माहिती एकदा सर्टिफाय करण्याच्या अगोदर चेक करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतरच या ठिकाणी आपणास सर्टिफाय करायचे. आता या ठिकाणी आपण एनरोलमेंट समरी पाहिलेली, त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की खाली एक छोटासा चेकबॉक्स आहे, तर त्या चेकबॉक्सला या ठिकाणी I here hereby declare that I have added all my students, म्हणजेच पूर्ण शाळेतील जे काही मुलं आहेत त्यांना ऍड केलेले आहे आणि जे काही स्कूल अकॅडमी चोवीस पंचवीस मध्ये आणि त्यांचे प्रो इन्फॉर्मेशन केलेली पूर्ण या ठिकाणी केले. या ठिकाणी आपणास त्यानंतर आपण सबमिट जे बटन आहे सबमिट बटनावर या ठिकाणी आपणास क्लिक करायचं. त्यानंतर are you sure to want to certify that data या ठिकाणी सर्टिफाय करायची आपली सर्व माहिती बरोबर असेल तर या ठिकाणी ओके या बटनावरती क्लिक करायचं आणि ज्यावेळेस ओके या बटनावर आपण क्लिक करतो त्यावेळेस thanks for submitting student data आणि सर्टिफिकेट डेट आणि टायमिंग या ठिकाणी येतं. तर अशा प्रकारे आपण पाहू शकतो की स्कूल सर्टिफिकेशन मॉड्यूल या ठिकाणी सर्टिफाय जे आहे ते सर्टिफाय झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो की स्कूल सर्टिफिकेट स्टेटस या ठिकाणी सर्टिफाईड म्हणून येत आहे. अशा प्रकारे आपण स्कूल सर्टिफिकेशन जे आहे ते करू शकतो. तर अशा प्रकारे झाल्यानंतर आपण या ठिकाणी लॉग आउट यावरती क्लिक करणार आहोत. या ठिकाणी आपलं स्कूल सर्टिफिकेशन स्टेटस या ठिकाणी क्लिअर झाले. त्यानंतर आपण जाणार आहोत profile and facility. Profile facility या ठिकाणी लॉग इन लॉग इन वरती क्लिक करणार आहोत. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पुन्हा या ठिकाणी काय करणार आहोत तर आपण लॉग इन करणार आहोत. तर लॉग इन करताना आपला नेहमीच युडायसचा जो काही युजर नेम असेल, पासवर्ड असेल आणि कॅप्चा टाकून या ठिकाणी आपणास एंटर करायचे. तर या ठिकाणी प्रोफाईल प्रोफाईल अँड फॅसिलिटीज मध्ये आपण ज्यावेळेस लॉग इन करून लॉग इन लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचे आपल्या समोर एक इम्पॉर्टंट आलेलं येतो, last date complete UDISE plus profile and facility module entries fifteen February two thousand twenty five, म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस याची लास्ट डेट होती. तर या ठिकाणी स्कूल या ठिकाणी कशा प्रकारे आपणास जे काही प्रोफाईल फॅसिलिटी ते कशा प्रकारे आपणास फायनल करायचे ते आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलेले. तर या ठिकाणी मी ऑलरेडी सर्टिफाय केलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी जे सर्टिफिकेशन स्टेटस सर्टिफाईड दिसतंय. तर यासाठी आपणास या ठिकाणी रेड असेल, आपण केलेलं नसेल अजून, तर या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर खाली गेल्यानंतर स्कूल सर्टिफिकेशन जे टॅब दिसते त्या टॅबवरती आपणास जाऊन या ठिकाणी हे या ठिकाणी जाऊन याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे जे काही आपले मॉड्यूल्स आहेत मॉड्यूल सगळे काही त्यामध्ये का असतील तर या ठिकाणी आपण पाहू शकतो मी स्कूल डाटा ऑलरेडी सर्टिफाय माझा झालेला आहे, त्यामुळे मी त्यावरती अजून हे करणार नाही. तर आपण आपला एक या प्रकारचा व्हिडिओ पॉईंट एक पॉईंट एक ते दोन पॉईंट अठ्ठावीस पर्यंत जे काही आपले स्टेटस आहेत ते स्टेटस कम्प्लिटेड असतील तर आपण जो काही प्रोफाईल अँड फॅसिलिटीचा डाटा आहे तो आपण या ठिकाणी कंप्लीट अशा प्रकारे करू शकतो. आणि या ठिकाणी स्कूल सर्टिफिकेशन जेव्हा क्लिक करतो आपण एक चेकबॉक्स येतो, चेकबॉक्स नंतर all information is correct or or all data is correct and check by headmaster अशा प्रकारचा त्या ठिकाणी आपण रिमार्क वगैरे देऊ शकतो. या अगोदरचा व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये आपण पाहून त्याप्रमाणे करू शकतो. अशा प्रकारे आपण प्रोफाईल अँड फॅसिलिटी म्हणजे स्कूलचे स्कूल जे आहे ते सर्टिफाय करू शकतो. आता यानंतर आपण पुन्हा या ठिकाणी लॉग आउट करूयात आणि टीचर मॉड्यूलमध्ये कशा प्रकारे करायचं आपण ते पाहूयात. आता यानंतर या अगोदर आपण student module profile and facility module पाहिलं. यानंतर टीचर मॉड्यूल या ठिकाणी कशा प्रकारे आपणास सर्टिफाय करायचं ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी यासाठी आपल्याला पुन्हा लॉग इन या बटनावरती क्लिक करायचंय. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपणास या ठिकाणी पुन्हा युजर नेम आपला युडायस युडायस नंबर असेल आणि पासवर्ड जो असेल आणि कॅप्टा कॅप्चा एंटर करून आपणास एंटर यामध्ये लॉग इन करायचंय. ज्यावेळेस टीचर मॉड्यूलमध्ये आपण या ठिकाणी लॉग इन करून येतो त्या त्यानंतर आपल्या समोर अशा प्रकारचा इंटरफेस येतो. तर त्यामध्ये तीन टॅब दिसत आहेत, click here, teaching non teaching आणि त्यानंतर पुढचं ब्लॉक डिस्ट्रिक्ट. तर आपल्या या ठिकाणी काय करायचंय, तर जी पहिली विंडो आहे टीचिंग नॉन टीचिंग जे आहे त्याच्यावरती या ठिकाणी गो बटनावरती क्लिक करणार. गो बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी ऑलरेडी या ठिकाणी आपण पाहू शकता की मी सर्टिफाय केलेला आहे. तरी आपण या ठिकाणी पाहू शकतो की आपणास या ठिकाणी पाहू शकता सर्टिफाय स्टेटस माझं सर्टिफाय झालेलं आहे. त्यामुळं आपण या ठिकाणी सर्टिफाय कसं करायचं टीचर मॉड्यूल त्याच्या बद्दलचा व्हिडिओ आपण ऑलरेडी दिलेला आहे. तसंच या ठिकाणी आपणास काय करायचंय तर एच एम ला कशा प्रकारे मॅप करायचंय, तो जो काही इथे मॅप मॅप नावाचं जे टॅब दिसते इथे, तर त्या एच एम ला कशा प्रकारे आपणास मॅप करायचंय, तर मॅपिंग करायचं त्याच्या संदर्भातला एक सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता आणि त्यातून कशा प्रकारे मॅप करायचं आपण ते पाहू शकतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ज्यांचा डाटा सर्टिफाय कंप्लीट असेल त्यांना या ठिकाणी डाटा सर्टिफाय करावा लागेल व त्याप्रमाणे करू शकतो. तर अशा प्रकारे आपण टीचर मॉड्यूल जे आहे ते टीचर मॉड्यूल कशा प्रकारे आपणास या ठिकाणी सर्टिफाय करायचं ते पाहिलं. अशा प्रकारे आपण जे काही मॉड्यूल्स आहेत आपले ते तीनही मॉड्यूल्स आपण सर्टिफाय करू शकतो. वर जर मित्रांनो व्हिडिओ संदर्भात काय अडचण असेल किंवा काय असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.